हे भांडे काय हे धुणं, इतका मोठा पसारा पाहून माझ्या काळजात नीची धक धकच होते बाई. मी झाडूनच काढते. या, अगं बाय बाय बाय, कुणाचं लेकरू रडतंय? माझ्या रंगीचं तर नसन ना. लेकराचा आवाज ऐकिला की माझ्या काळजात नीची धक्क धक्कच होते बाई. मी जाऊन बघूनच येते.
आलं माझ्या दारू पिदाड, दारू पिऊन ह्याला तर नुसतं दारूच प्यायला पाहिजे.
मला पैसे दे ना, मला दारू प्यायची.
तुला काय दारू प्यायला पैसे दिले? तिथं माझ्या सोन्यासारख्या लेकराचं नुसतं दुखायला आणि पैसे मागायला.
हे काय तुला माहिती आहे का?
काय आहे ते?
हे अमृत आहे, अमृत. पाज त्याला.
अरे ते देते का हे पाळून? ते अन्नच कुठलं उचलून म्हणते. माझ्या या सोन्यासारख्या लेकराला तू दारूच्या निशात कधी मारून बी टाकशील.
ती दारू नाही.
काय आहे म्हणते?
ते अमृत आहे, अमृत.
बाय बाय बाय, हे मेलं मेलं, बरं झालं ग माझ्या डोक्याची एकदाचीच पिढा गेली. बरं झालं याने एकदाच काळं पांढरं केलं.
मी मेलो नाही, मी जिताच आहे. थांब, आता तुझा मुर्दाच पडतो.
भाऊजी थांबा, भाऊजी थांबा थांबा थांबा, काय करतायत? काय झालं?
माझ्या अमृतालाही दारू म्हणायली आणि मला म्हणायली तू मेलास.
बरं तुमची ती अमृतच आहे, तुम्ही जा बाहेर. अगं रंगे रडू नको ग, काय झालं? अगं रडू नको ग, माझ्या काळजात.
अगं बघ ना, एक तर माझा नवरा तसला दारू पिदाड आणि हे सोन्यासारख्या माझ्या लेकराचं नुसतं दुखतंय बघ आणि नुसतंही रडतंय. मला तर काही जेवण बी करू देत नाही बघ.
अगं रडू नको ग, मग माझ्या काळजात मी धक्क धक्कच होईलय बघ.
बस नाही, जाऊ दे गपचिप. आणि तुझ्याकडे काय उपाय आहे का मग?
आहे की ग,
काय आहे, काय आहे, लवकर सांग.
आपल्या शेजारच्या गावी म्हणे एक बाई आली, तिने नुसते धूम केलं की सगळं दुखणं जातंय.
चल बरं लवकर, चल चल.
चल चल. अगं रडू नको ग, माझ्या काळजात धक्क धक्कच होईलय.
अगे माय बस गपचिप, तुझ्या तर कुठे काय जात नुसतं धक्क धक्कच व्हायला या.
कोण आहे तिकडे? कोण आहे? महाराज, दोन बाया आल्या तर काहीतरी उपाय काय की त्यांच्याकडे?
लय मालदार पार्टी दिसायली महाराज, पैसे काढा पैसे.
मी बघते, चला झुला तुम्ही.
महाराज महाराज बघा ना, माझ्या लेकराचं किती दुखतंय. तुम्ही काहीतरी उपाय सुचवा, काहीतरी युक्ती सुचवा, करा ना काहीतरी.
ठेव इथे.
काय कसं
धूम धूम चाले धूम चाले धूम धूम चाले धूम चाले धूम. या राडा तर निस्त्या झुलायल्यातच काहीच कर नाहीत बघ या. मला शिवी दिलीस, धूमला शिवी दिलीस. थांब, मी आता ह्या लेकराला श्राप देते.
नको नको महाराज, मी त्यांच्या वतीने क्षमा मागते.
ठीक आहे. काल तू कुठे गेली होतीस तुझ्या लेकराला घेऊन?
काल मी नदी किनाऱ्यावर माझ्या पोराला घेऊन धुणं धुवायला गेलते.
तुला माहित नाही तिथे काय आहे?
काय आहे महाराज?
तिथे एक मोठं भूत आहे.
काय झाले मग?
तुझ्या लेकराला त्या भूताने झपाटलंय.
काय? हो.
याला भूतानं झपाटलं, याला भूतानं झपाटलं, भूतानं झपाटलं, याला भूतानं झपाटलं.
यावर काय उपाय सांगतात का?
हो, उद्या त्या नदी किनारी 101 अंडे ठेव आणि 51 कोंबड्या काप.
करेल देवा, ती मी करेल.
मग चल ठेव 11 रुपये.
हे घ्या देवा 11 रुपये.
अंगात आलंय देवा पुडी 11 रुपये ठेवा. अंगात आलंय देवा पुडी 11 रुपये ठेवा.
अगे बाई, या तर काहीच बघ नाही तर झालं का नाही माझ्या लेकराचं नीट?
होईल होईल, ठीक होईल.
काय करत आहेत या स्त्रिया आणि काय चालू आहे इथे? आणि हे बाळ, या बाळाला किती ताप आला आहे.
5000 रुपये ठेव. चल मग.
ठेवते देवा मी.
मी आता लटपटे डॉक्टरांनाच फोन करते. हॅलो
हॅलो, कोण बोलत आहात आपण?
मी समाज सुधारण सावित्रीबाई फुले बोलत आहे. तुम्ही लवकर आमच्या खटपट गावामध्ये या.
हो हो, येते. लो चली मैं अपने डॉक्टर के पीछे.
क्या हुआ इस बच्चे को?
त्याला बघा किती ताप आला आहे.
अरे इस बच्चे को तो बहुत ही बुखार है. Sister, injection injection.
लीजिए लीजिए.
ये लीजिए, इस बच्चे का बुखार कम हो गया. अच्छा, तो मैं चलती हूँ. अच्छा. बघा, या बाळाचा किती ताप कमी झाला आहे.
हो हो, खरंच चुकलं माझं, मी इथून पुढे असं नाही करणार.
तुला आधी कळालं नव्हतं का? तू अशा ढोगी बाहेर दाखवलं, जर तू याला दवाखान्यात दाखवला असतास तर त्याचा ताप उतरला असता.
हो, खरंच आहे, पण मला कळलं नाही, मी या ढोंगी बायांकडे घेऊन आले.
पकडा यांना, पकडा पकडा पकडा.
अगं ए सटवे, कुठं पळतीस आता? तुला दाखविते माझा गावरान झटका.
थांबा थांबा थांबा, आपण यांना पोलिसांच्या ताब्यात देऊया.
माफ करा, माफ करा, माफ करा, क्षमा करा.
नाही नाही, तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात दिलंच पाहिजे.
नाही, आता इथून पुढे आम्ही कधीही अशी चूक करणार नाही. आता कोंब का तुझ्या तोंडात 101 अंडे 51 कोंबड्या. क्षमा करा मला, क्षमा करा.
जाऊ द्या, आपण यांना क्षमा करूया. जर यांनी दुसऱ्या वेळेस असं केलं तर यांना फाशीची शिक्षा देऊया.
हो, अशी गलती आम्ही पुन्हा करणार नाही. चल, काढ आता माझे 5000 रुपये धरा आणि 11 रुपये पण धरा.
बालमित्रांनो, जर तुमच्या कोणाच्या बहीण भावाचे किंवा आई वडिलांचे दुखत असते तर तुम्ही अशा ढोगीन बायांकडे दाखवू नका. तुम्ही डायरेक्ट डॉक्टरांकडे दाखवा व अंधश्रद्धेला बळी पडू नका. धन्यवाद.
धन्यवाद.